की दहा वीस वर्षात या शाळेकडे जेवढं दुर्लक्ष होतं तेवढं ह्या दोन तीन वर्षात शाळेची कामं झाली. कामं झाली याचं श्रेय विशेषतः मी अध्यक्ष आणि मुख्याध्यापकांना देतो, कारण शाळा व्यवस्थापन समिती आणि अध्यक्ष जर व्यवस्थित असेल सर्व कामं होतात. आपल्या दिसणारी कामं डोळ्यासमोर आहेत. दात्यांचेही आभार. हायमास्ट लॅम्प असेल, वॉल कंपाऊंडचं काम असेल किंवा शाळेसाठी ज्युनियर सिनियर कॉलेजला जे साहित्य असेल खेळासाठी ती साहित्य तीन लाखाची मिळालेली असते किंवा शाळा दुरुस्ती असेल. जरी आपण काही करत बसलो तरी कितीही कमी पडते आप्पा, आम्ही मागायचं काम करणार आहे. तुम्ही दाते आहात आणि तुम्ही पालक आहात. आमच्याकडे खूप मोठी लिस्ट आहे. यातलं एक मुलांच्या पिण्याच्या पाण्याचं जे आरोचं काम आहे ते ग्रामपंचायतच्या मिटिंगमध्ये झालेलं आहे. त्यासाठी सरपंच ताईचं ग्रामपंचायत सदस्यांचं सर्वांचे मी आभार मानतो. आणि दुसरे दोन तीन काम आहेत. चार वर्ग खोल्याचे छत उडून गेले आहेत. त्या वर्ग खोल्या इतक्या ऐतिहासिक आहेत, मला वाटतं आप्पा तुमच्या काळातल्या खोल्या आहेत त्या. तर त्या खोल्या दुरुस्तीचं काम आहे, स्वच्छतागृहांचं काम आहे, मीटिंग हॉल तयार करणे, मैदान, मैदानाची विशेषतः असं सांगेन हर्षवर्धनजी, आपल्या गावात जुनी परंपरा आहे, पुढं मोकळं दिसतं की कोणीतरी कुठेतरी काहीतरी करतंय. आपण कोणाची नावं घेणार नाही, सगळे आपले बांधव आहेत. खूप मोठं पटांगण आहे शाळेसाठी. आपण सर्वांनी बाकीचे राजकीय जोडे बाजूला ठेवून ह्या शाळेचं वॉल कंपाऊंड कसं पुरं होईल पुढच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमापर्यंत तेवढं फक्त बघावं. पाठीमागच्या काळात महिला मुख्याध्यापिका असल्यामुळे आम्हाला अडचणी यायच्या, कामाचा पाठपुरावा होत नव्हता, फॉलोअप होत नव्हता. राज्यमंत्री साहेब या कार्यक्रमाला आले नाहीत. पाठीमागच्या काळात त्यांनी एक पंधरा लाखाचं आश्वासन दिलेलं आहे. तर इथं मी दोन माणसांचं आवर्जून नाव घेईन, संतोष लोंढे आणि आप्पा. तुम्ही दोघांनी ते पंधरा लाख आम्हाला गेल्या वर्षी मिळवून द्यायचे. त्यांनी इथं या स्टेजवर आश्वासन दिलेलं आहे, ते पंधरा लाख आमचे पेंडिंग आहेत शाळेतले. वकील साहेब तुम्ही स्वतः त्या कार्यक्रमाला होता, ज्यावेळेस नाना पाटील आले होते कार्यक्रमाला, त्यावेळेस दत्तात्रय भरणे साहेबांनी ती ग्वाही दिली होती. विद्यार्थ्यांसाठी शालेय व्यवस्था तुम्हाला मी सांगितलंय, शौचालय सांगितलंय. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर ज्यावेळेस या शाळेच्या त्या किचन शेडपासून सुरुवात झाली होती त्यावेळेस या शाळेच्या चारी बाजूला जनावरं खेळत होती, पोरांना जेवायला सुद्धा बसता येत नव्हतं. आपल्या सर्वांच्या सहकार्याने कार्य ह्या शाळेच्या कायापालट होत चाललाय. असंच आपण शाळेकडे लक्ष ठेवावं. आणि मला बोलायला आणि शाळा व्यवस्थापन समितीने मला विचार मांडला संधी दिली त्याबद्दल मी शतशः आभारी आहे. हॅलो. आणि कायमस्वरूपी जोपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत या शाळेसाठी मी काही ना काही खारीचा वाटा देत राहील, कारण मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. सत्कार जाणून बुजून घेतला नाही साहेब मी, आणि मी गावात कुठेही सत्कार घेत नाही. या गावचा नागरिक या गावात लहानाचा मोठा झालेला आहे. मी जे गावात करीन ते माझं कर्तव्य असेल, सत्कारासाठी कधीही करणार नाही. धन्यवाद.